नमस्कार. जर तुम्हाला या गणपतीच्या सणानिमित्त काहीतरी छान खरेदी करायचं असेल, गणपती सणानिमित्त तुम्हाला मखर घ्यायचे असेल, गणपतीचे फेटे घ्यायचे असतील, आरासीसाठीचं जे सामान असतं हे घ्यायचं असेल आणि याचबरोबर तुम्हाला घरगुती उत्पादनं देखील बघायची असतील, उत्तम दर्जाची साड्या, पर्सेस, त्याचप्रमाणे आर्टिफिशियल ज्वेलरी जर का तुम्हाला बघायची असेल तर तुम्ही दिनेश मालुसरे यांनी ठाणे शहरातील घंटाळी मैदानामध्ये जी आपली ग्राहक पेठ सुरू केली आहे या ग्राहक पेठेला नक्की भेट द्यायला पाहिजे. आपण या ग्राहक पेठेची ही एक झलक बघूया. दिनांक 24 ऑगस्टपर्यंत श्री दिनेश मालुसरे यांनी सुरू केलेली ही ग्राहक पेठ ठाणेकर ग्राहकांसाठी खुली राहणार आहे. या ग्राहक पेठेमध्ये काय आहे हे आत्ता आपण जी झलक बघितली या झलकीमध्ये तुम्हाला ते डेफिनेटली कळून आलं असेलच. पण तुम्हाला एक निश्चितपणे सांगू शकतो की ही जी आपली ग्राहक पेठ आहे ही खऱ्या अर्थाने आपली ग्राहक पेठ आहे असं म्हटलं चुकीचं ठरणार नाही. कारण इथे गेल्यानंतर ना आपल्याला खऱ्या अर्थाने खरेदीचा मनमुराद आनंद लुटता येतो. इथे गेल्यानंतर आपल्याला अनेक अशा वस्तू असतात की अरे त्या आपल्याला घ्यायच्या आहेत, पण त्या आपल्या विशलिस्टमध्ये नसतात आणि इथे आल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की अरे हे तर आपल्याला हवं होतं. आणि अशाच प्रकारच्या अप्रतिम वस्तू या ठिकाणी तुम्हाला या आपली ग्राहक पेठमध्ये बघायला मिळतात. 24 तारखेपर्यंत, 24 ऑगस्टपर्यंत घंटाळी मैदानामध्ये या आपल्या ग्राहक पेठेचं आयोजन करण्यात आलं आहे. इथे नेमकं काय काय मिळतं हे देखील मी तुम्हाला सांगतो आणि तुम्ही ते बघा देखील. या ठिकाणी आपल्याला गौरी गणपतीसाठीचे जे दागिने लागतात हे दागिने या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील. गणेश सजावटीसाठी जी उत्तमोत्तम मखर या ठिकाणी आहेत, तुम्ही निश्चितपणे इथे गेल्यानंतर गणेशोत्सवासाठी जी खरेदी लागते ही खरेदी सगळी तुम्ही ॲट वन स्टॉप तुम्ही डेफिनेटली करू शकता. या ठिकाणी तुम्हाला गणपतीचे फेटे, तोरण, गिफ्ट, त्याचप्रमाणे पूजा मटेरियल आणि इतरही उत्तम अशा प्रकारच्या अगरबत्त्या हे देखील या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. आता गणेशोत्सव आला आहे म्हटल्यानंतर नटणं मुरडणं हे देखील आलं आणि मग त्यासाठी ज्या आपल्याला या ठिकाणी साड्या लागतात त्या उत्तम उत्तम साड्या या ठिकाणी आहेत. अतिशय सुंदर अशा प्रकारचं ड्रेस मटेरियल आहे. साड्या आणि ड्रेस मटेरियल झाल्यानंतर साहजिकच तुम्हाला दागिने देखील लागणार. या ठिकाणी अतिशय उत्तम अशा प्रकारची इमिटेशन ज्वेलरी देखील उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे कुर्ते आहेत. मग पुरुष म्हणतील आमच्यासाठी काय, तर अतिशय सुंदर, अतिशय उत्तम क्वालिटीचे खादीचे शर्ट्स या ठिकाणी आहेत, उत्तम झब्बे आहेत. याचप्रमाणे गणेशोत्सवामध्ये किंवा इतर वेळेस देखील तुम्हाला जर का काहीतरी तुमच्या टी शर्टवर हटके लिहून हवं असेल तर अशा प्रकारचे मराठी टी शर्ट्स देखील आहेत. आणि हे सगळं झाल्यानंतर पोटोबाचं काय हा प्रश्न देखील आपल्यासमोर असतोच. या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला तुमची खाद्यभ्रमंती देखील तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने करता येईल. त्यामुळे ही जी ग्राहक पेठ आहे इथे आल्यानंतर ग्राहक बेहद्द खुश असतात. आपण काही ग्राहकांच्या प्रतिक्रिया बघूया.
माझं नाव श्रद्धा निलेश सावंत आहे आणि इथे जेव्हा जेव्हा कधी एक्झिबिशन भरतो आम्ही नेहमी येतो. इथे खूप व्हरायटी बघायला मिळते, मग ते ॲक्सेसरीज असो, ज्वेलरी, लहान मुलांचे टॉयज असो. विशेष म्हणजे इथे ड्रेसेस, टॉप्स, कुर्ताज वगैरे खूप छान मिळतात आणि खायचे आयटम्स म्हणजे शेव वगैरे ना, ए थांब, शेव, नंतर ड्रायफ्रूट्स वगैरे, वेगवेगळ्या प्रकारचे पापड वगैरे पण छान मिळतात. तर हे आमचं युजल शॉपिंग असतं जेव्हा कधी आम्ही इथे येतो, त्यासाठी छान असतं एक्झिबिशन आणि आम्ही नेहमी येतो इकडे.
अशा प्रकारच्या ग्राहक पेठेमध्ये ना अनेक उद्योजक, लघुउद्योजक सहभागी होतात आणि त्यांच्यासाठी हे हक्काचं विक्री व्यासपीठ असतं. कारण आपले जे कस्टमर्स असतात या कस्टमर्सना देखील माहिती असतं की इथे उत्तम वस्तू रास्त भावात मिळतात. आपण काही स्टॉलधारकांचे देखील बाईट्स बघूया.
खूप सुंदर रिस्पॉन्स आहे. आम्ही गेली 25 वर्ष ठाण्यात येत आहोत, त्यामुळे आपल्या प्रॉडक्टची क्वालिटी पण आता सगळ्यांना कळायला लागली आहे. आपल्या चटण्या, मसाले हातकुटायचे आहेत, त्यामुळे नागरिकांचा उत्तम रिस्पॉन्स आहे. लोणच्यांमध्ये सुद्धा आम्ही स्वच्छ शेंगदाणा तेल वापरतो, व्हिनेगर प्रिझर्वेटिव्ह वापरत नाही. तर एकदा खाऊन बघायला नक्की या. ठाणेकरांना मी विनंती करेल, नम्र विनंती करेल की 24 तारखेपर्यंत आहे. श्रीप्रसाद गृहोद्योगच्या स्टॉलला भेट द्या. सगळ्या चटण्या, लोणच्यांची आम्ही सॅम्पल्स ठेवलेली आहे, त्याची चव घेऊन बघा आणि आवडलं तर नक्की खरेदी करा.
घंटाळी मैदानाबद्दल सांगायचं झालं तर आज मी गेली 22 वर्ष मालुसरे दादाकडे स्टॉल लावती आहे. आज हे अनेक वर्ष घंटाळीमध्ये इतका रिस्पॉन्स आम्हाला इथे ग्राहकांचा मिळतो आणि खरं सांगायचं तर बाजारपेठेपेक्षाही उदंड उत्साह असतो. काल तर तुम्ही बघाल तर चालायला आमच्या इथे जागा नव्हती, अशा प्रकारे ग्राहक आले होते. खूप छान प्रकारे घेऊन म्हणजे खरेदी होते आणि आम्हाला रिस्पॉन्स नेहमीप्रमाणे छान मिळतो.
नमस्कार, माझं नाव आहे अश्विनी. आमच्या ब्रँडचं नाव आहे मंगलमूर्ती कलेक्शन. बोरोसिल काचेपासून बनवलेले आपल्याकडे आकर्षक वस्तू आहेत. ते आपण बघायला गेलो गणपती, आता नवरात्र गणपतीमध्ये आपण अखंड दिवे लावतो. काजळीमुळे आपल्याला लावता येत नाही, फॅनमुळे आपल्याला दिवे विजतात. त्याच्यामुळे आपल्याकडे बघा असे दिवे आहेत जे आपल्याकडे 6 तासापासून ते 36 तासापर्यंत दिवे आहेत. कंटिन्यू तुम्ही 10 दिवस लावा अखंड, ह्याला काजळी वगैरे धरत नाही, देवघर काळं होत नाही. एवढा पोषण गरम असतो, खाली आपण हात पण लावू शकतो, खालून पकडून आपण तेल पण ॲड करू शकतो. आणि वन पीसने बनवलेलं आहे म्हणून कुठनं लिकेज वगैरे होत नाही. हे बघा, गिफ्टिंगसाठी जर पाहिजे असेल तर आपल्याकडे 100 रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे.
वेगवेगळे निरंजन आहेत. 6 तासापासून ते 36 तासापर्यंत दिवे आहेत. अत्तराच्या कुप्या आहेत, जेणेकरून वर्षानुवर्ष याच्यातलं अत्तर उडत नाही. अशा अत्तराच्या कुप्या आहेत. हळदी कुंकवाचा आहे, सिंगलचा आहे, डबलचा आहे.
छान वाटतोय हा स्टॉल आमचा. स्तवन क्राफ्ट हा ग्रुप आहे. माझी मुलगीच सगळं करते ते हँडल आणि तिने स्वतः आता लोकांसाठी असे पाट तयार केलेले आहेत की आपल्याला रांगोळी काढून सहज उचलून ठेवता येतील आणि रांगोळी 2 सेकंदात आपली तयार होईल असे बोर्ड पण तयार केलेले आहेत. आणि ह्या रांगोळीचं स्टेन्सिल आहे इतकं सुपेरियर की 2 सेकंदात आपली रांगोळी होते. असं फिरवलं, रांगोळी तयार. त्या डिझाईन आम्ही दरवर्षी आणतो, त्या तुम्ही येऊन पहा आणि आवडीने घ्या. घेतातच आवडीने आणि लोक लांबून लांबून येतात पण.
माझं नाव संहिता देव देशमुख. मी मालुसरे दादांच्या आपली ग्राहक पेठ याच्यामध्ये मी कमीत कमी 3-4 वर्ष झाली मी स्टॉल लावते आहे. सो कानातल्यांपासून साडीज, गृहोपयोगी वस्तूंचे बरेच छान छान तुम्हाला व्हरायटीज इकडे बघायला मिळतील. घंटाळीमध्ये 7 तारखेपासून गणपती स्पेशल ही आपली ग्राहक पेठ भरली आहे. 24 तारखेपर्यंत आहे. वेळ सकाळी 11 ते 9. गणपतीसाठी लागणाऱ्या पूजेपासून ते तुम्हाला घरामध्ये सजावटीचेही साहित्य काय काय मिळेल, तर नक्की या आणि भरपूर शॉपिंग करा आणि आपली ग्राहक पेठला खूप भरभरून प्रतिसाद द्या. रोज एक पैठणी काढली जाते लकी ड्रॉमध्ये, तर त्याचाही तुम्ही लाभ घ्या आणि नक्की या.
आपल्याकडे लाईट्स वगैरे आहेत, अगरबत्त्या वगैरे आहेत गणपतीसाठी स्पेशल आणि अजून खूप नवीन नवीन प्रोडक्ट्स आलेले आहेत आपल्याकडे. नक्की व्हिजिट करा. खूप चांगलं प्रदर्शन भरवलेलं आहे. खूप वेगवेगळ्या टाईप्सचे स्टॉल्स पण आहेत आपल्याकडे. So you can visit.
नमस्कार. आपण 7 ऑगस्ट ते 24 ऑगस्टपर्यंत आपली ग्राहक पेठ आपण घंटाळी मैदानात भरवली आहे. व्हरायटीमध्ये एका छताखाली तुम्हाला सगळ्या वस्तू मिळणार आहेत. ह्याच्यामध्ये तुम्हाला गणपतीसाठी लागणारे तुम्हाला अगरबत्ती आहे, तुमचे पुन्हा धूप आहे, संपूर्ण म्हणजे ज्वेलरी आहे, गणपतीची ज्वेलरी आहे. आपण हे खास जी आपली ग्राहक पेठ आहे ती महिलांसाठीच आपण भरवली. ज्या महिलांना पार्ट टाइम्स काम नाही मिळत, जॉब्स वगैरे, हे 11 वाजे आपले 11 वाजता ग्राहकपेठ सुरू होते. ज्या महिलांनी घरी काम करून पुन्हा त्यांना बिझनेस करायचा असं म्हणून ही आपली ग्राहकपेठ आपण आम्ही केली आहे. ठाणेकरांना आव्हान असं करतो की महिलांसाठी तुम्ही या जरूर, महिलांचे भरपूर स्टॉल आहेत, ते खरेदी करा आणि गणपतीचं तुम्हाला जे सामान लागणार आहे ते एका छताखाली मिळणार आहे या तुम्हाला घंटाळी मैदानात.
तर मंडळी लक्षात ठेवा, आपली ग्राहक पेठ श्री दिनेश मालुसरे यांनीही आपली ग्राहक पेठ सुरू केलेली आहे. घंटाळी मैदानामध्ये 24 ऑगस्टपर्यंत सकाळी 10 वाजल्यापासून रात्री 9 वाजेपर्यंत ही ग्राहक पेठ खुली असते. आपण तिथे जाऊन खरेदीचा मनमुराद आनंद लुटू शकतात. आणि लक्षात ठेवा, जे स्टॉलधारक आहेत त्यांना देखील तुमच्या प्रोत्साहनाची गरज आहे. तेव्हा निश्चितपणे भेट द्या आपल्या ग्राहक पेठला. घंटाळी मैदान, ठाणे पश्चिम येथे घंटाळी मैदानाच्या एक्झॅक्टली बाजूला आहे, घंटाळी मंदिराच्या एक्झॅक्टली बाजूला आहे. निश्चितपणे भेट द्या.